डीजे कुणाल पी टाऊन इथं कसा, मी तुम्हाला सांगतो शेवटी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाऊ लागलो मुंदेफळ. तिथे आलता OS कंपनीचा साऊंड आणि डीजे कुणाल पी टाऊन, साताऱ्याचा डीजे. तो आपला खास बघायचा होता आणि आपल्याला यात्रा पण करायची होती, म्हणून आपण निघालो होतो. सकाळीच आपण आपल्या एसटीने धकलो होतो. मयुराला म्हणलं, मयुरा आलता आणि आपल्या चेतन, आम्ही निघालो आता एसटीनं. एसटी आली थोड्या वेळात तिथं, मग आम्ही बसलो आणि आता निघालो आपण आता मुंदेफळच्या रस्त्यानं. पहिले आम्हाला मेखरला जायचं होतं, मग थोडंसं तिकीट गिकीट फाडून मेखर आलं. मेखर आल्यावर तिथं पाहिलं तर मुंदेफळची काही गाडी नव्हती, आमडापूरची पण नाही लागली. मग निघालो आपण आता काळ्या पिवळी. काळ्या पिवळीत पण काय लवकर भेटली नाही, पण भेटली ऐन टायमावर कशी तर, पण तिथं पोहोचलो जाणेफळा. जाणेफळातून आम्ही पोहोचलो मुंदेफळला. तिथं चालूच होता बा कार्यक्रम. इथं पुऱ्या लाटाचा याचा त्याचा झालता, फक्त आता प्रसादाचा राहिला होता. मग आपण तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर पहिल्यांदा आपण दर्शन घ्यायसाठी मंदिरात गेलो, दर्शन गिर्शन घेतलं, मग निघालो आपण आपल्या मित्राच्या घरी. आपल्या घर काय माहित नव्हतं, म्हणून आपण विचारलं, बुवा इथं चांदणीचे घर कुठे? तर मग आम्हाला सापडलं थोड्या वेळात चांदणीचे घर कुठे. तर मग तिकडे गेलो, तिकडे मग आम्हाला घरगीर भेटलं. मग तिथं पाल्यात बा आपल्या मित्राचा डीजे लावला होता दत्त्याचा, मग त्याला भेटलं. तो तर नव्हता, त्याचा भाऊ होता तो पंचकृष्ण डीजे. त्याचाचे दोन डीजे, एक काळी गाडी मागं, ती पण दाखवतो मी तुम्हाला. तर आता आपण निघालो, साताऱ्याचा डीजे पाहिलं, तो होता शिववर. मग तिकडे आपण निघालो होतो बघायसाठी. तर आजचा ब्लॉग इथंच खतम करतो. आता पार्ट 2 मध्ये बघूया साताऱ्याचा डीजे. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.